हो.
म्हणजे उदाहरणार्थ जर आपण भिवंडीची जागा घेतली तर तिथे सांबरे किती वोट घेतील आणि कोणाचा वोट घेतील, म्हणजे तिथे फाईट आहे दोन आगरी नेत्यांमध्ये मुख्य, म्हणजे कपिल पाटील विरुद्ध बाळ्यामामा.
खरं. हो. म्हात्रे.
तर या दोन आगरी उमेदवारांमध्ये असलेली फाईट विरोधात तिसरा कुणबी उमेदवार. तर हा कुणबी उमेदवार नेमकी कुणबी मतं म्हणजे त्यांची संघटना मुळात जिजाऊ संघटना आहे ज्याच्यावर त्यांनी पूर्ण संघटन उभं केलेलं आहे ठाणे आणि पालघर जिल्ह्यामध्ये, तर ते कुणबी मतं घेतील, पण ती कुणबी मतं कोणाची घेतील हे पाहणं फार महत्त्वाचं ठरणार आहे.
हो. खरं. एक्झॅक्टली. कृष्णा हेगडे यांची कमेंट. कृष्णा हेगडेजी.
बघा, असं आहे की जे महायुतीचे जे कॅन्डिडेट्स आहेत, आम्ही सगळं राष्ट्रवादी काँग्रेस असो, शिवसेना, भारतीय जनता पार्टी, RPI आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना, आमचे एक नेता होते श्री नरेंद्र मोदीजी आणि त्यांचं जे लिडरशिपमध्ये आम्ही लढलो. आणि 2019मध्ये उद्धवजी पण नरेंद्र मोदीजीचे नेतृत्वामध्ये लढले आणि आता ते काँग्रेसमध्ये जाऊन सांगतायत की बाबा मी आता माझा दिशा बदली केला आहे. असं आहे की महाराष्ट्राची जनता जी आहे ते हुशार आहे आणि त्यांना माहीत आहे की कोण आयडिओलॉजी बरोबर आहे, कोण.
हो.
तेच बाळासाहेब ठाकरे ज्यांनी सांगितलं, जो दिन मुझे काँग्रेस के साथ हाथ मिलाना पडे मैं मेरी दुकान बंद कर दूंगा, त्यांच्या बरोबर उद्धवजी गेले.
हो.
आणि मला वाटतं त्यांना हा जे तुम्ही तुमचा सर्वे पण आहे त्यातमध्ये उद्धवजींना भारी नुकसान होणार आहे.